लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
उद्धव सेनेतील नाराजीमुळे सुधाकर बडगुजर यांच्यासह 12 माजी नगरसेवक पक्ष सोडणार असल्याच्या चर्चांवर मात करण्यासाठी पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद बोलावली खरी, मात्र याचवेळी नाट्यमय घटना घडली. पत्रकार परिषदेदरम्यानच खासदार संजय राऊत यांनी गायकवाड यांना फोन करून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केली असल्याची माहिती दिल्यावर गायकवाड यांनी तेथेच हकालपट्टीचा निर्णय जाहीर केला.
कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशानं हकालपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकालपट्टी म्हणजे हकालपट्टी, विषय संपला.
जे सुधाकर बडगुजर कालपर्यंत संजय राऊतांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते, त्याच सुधाकर बडगुजरांवर हकालपट्टीची वेळ नेमकी पक्षावर का आली?
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकालपट्टी झाली असेल.
तुमच्या काही
नवीन पदनियुक्त्यांबाबत बडगुजर यांनी नाराज असल्याचे सांगितले तरी ते बहुधा संभ्रमावस्थेत असल्याचे तसे म्हणाले असतील, असे सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितले. मात्र याच दरम्यान खासदार राऊत यांचा फोन दत्ता गायकवाड यांना आला आणि निर्णय जाहीर करण्यात आला.
प्रेस सुरू असताना दत्ता नाना यांना कॉल आला राऊत साहेबांचा की सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी पक्षातून झालेली.
ते नाराज आहेत अशा पद्धतीच्या त्यांनी काल वक्तव्य केलेलं होतं. नाराज आपल्याच पदाच्या नियुक्तीवर?
नाही, असं व्यक्तिगत माझं नाव घेतलं नाही, परंतु आमच्याकडे आदेश चालतो. पक्षप्रमुखांच्या आदेशाने जिल्हा प्रमुख पद मिळालं आणि 3 महिन्यानंतर नाराजी दाखवतो. हे काहीतरी कारण नसल्यामुळे माझं नाव किंवा मग नियुक्ती पुढे दाखवतो.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर त्यांनी नाराजी
हा, म्हणजे मग त्यांना काहीतरी पूर्वनियोजित असेल की तिकडे जायचं किंवा अजून काही यांचे व्यक्तिगत विषय असतील म्हणून त्यांनी वरती कळायला असेल, म्हणून त्यांची हकालपट्टी झाली.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.